नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लघु आणि मध्यम उद्योगांच्या उभारणीसाठी सुशिक्षित बेरोजगारांना विशेष प्रोत्साहन देणार मुख्यमंत्री. भूसंपादन कायद्याच्या विरोधात सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं अण्णा हजारे यांचं आवाहन. ज्येष्ठ मराठी आणि हिंदी पार्श्वगायिका कृष्णा कल्ले यांचं 74व्या वर्षी मुंबईत निधन. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान उपांत्यपूर्व फेरीत दाखल. भारताचा बॅडमिंटनपटू के श्रीकांत यानं स्विस खुली बॅडमिंटन स्पर्धा जिंकली. आणि नागपूर आणि वर्ध्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा. नमस्कार, आता सविस्तर वृत्त. लघु आणि मध्यम उद्योगांच्या माध्यमातून उद्योग उभारणीसाठी ग्रामीण भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांना विशेष प्रोत्साहन दिलं जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. वर्धा जिल्ह्यात समुद्रपूर इथं अत्याधुनिक मायक्रोप्लास्ट पॉलिटेक्स उद्योगाचा प्रारंभ आज त्यांच्या हस्ते झाला, तेव्हा मुख्यमंत्री बोलत होते. कृषी उत्पादनावर आधारित प्रक्रिया उद्योगांना चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असंही मुख्यमंत्री म्हणाले. विदर्भ मराठवाड्यासारख्या मागास भागातल्या बेरोजगार युवकांना कौशल्य विकास आणि उद्योजकतेच्या माध्यमातून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर, पालकमंत्री तसंच वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. अवकाळी पाऊस, वादळी वारे आणि गारांनी झोडपल्यानं द्राक्षांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा नाशिक जिल्ह्यातला शेतकरी संकटात सापडलाय. या जिल्ह्यातल्या निफाड, उगाव, चांदवड, वनसगाव पट्ट्यातून करोडो रुपयांचं परकीय चलन मिळवून देणाऱ्या द्राक्ष बागा भुईसपाट झाल्यात. निर्यातक्षम द्राक्ष घडांचे मणी गारांच्या माराने तुटून पडलेत. त्यामुळे इथला द्राक्ष उत्पादक सुन्न झालाय.
शासनाने खरंच या द्राक्ष उत्पादकांकरता ज्याचं नुकसान झालं बागेची पूर्णपणे पाहणी करावी. खरोखर ज्याचं नुकसान झालंय त्याला कमीत कमी मागच्या वर्षी जे काही कर्ज त्या क्रॉपसाठी घेतलंय तेवढं जरी माफ केलं तरी या द्राक्ष उत्पादकाला कुठेतरी दिलासा मिळाल्यासारखं होईल. नुसतं 10 आणि 5 हजार रुपये हेक्टर देऊन हा द्राक्ष उत्पादक उभा राहू शकत नाही किंवा काहीतरी तुटपुंजी मदत द्यायची, व्याज माफ करायचं यांनी काही होणार नाही. एक वर्षाचं पीक कर्ज तरी कमीत कमी माफ केलं तर पुढच्या वर्षी कर्ज घेऊन तो पुन्हा नव्या जोमाने उभी राहण्याची हिंमत हा द्राक्ष उत्पादक करेल, एवढीच अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो.
गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान टाळता यावं तसंच त्यांना त्वरित अर्थसहाय्य करता यावं यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, असं जलसंपदा मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातल्या गारपीटग्रस्त शेतीची महाजन यांनी आज पाहणी केली तेव्हा ते बोलत होते. अकोला जिल्ह्यात वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह झालेल्या जोरदार पावसानं आंबा, पपई, कांदा, गहू, हरभरा, तूर अशा पिकांचं नुकसान झालं. आसमानी संकटातून बाहेर पडण्यासाठी शासनानं आता भरीव मदत करावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून होते आहे. अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आज ठिकठिकाणी रास्ता रोको केलं. नाशिक मुंबई रेल्वे मार्गावर आंदोलन करून शेतकऱ्यांनी काही काळासाठी हा रेल्वे मार्ग रोखून धरला. तर लासलगाव विंचूर मार्गावर आणि खडक माळेगाव इथं आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून झालेल्या नुकसानीची सरकारनं 100% कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली. केंद्र सरकारनं तयार केलेल्या भूसंपादन कायद्याच्या विरोधात सर्वांनी एकत्र येण्याची गरज असून त्यासाठी वर्धा ते दिल्ली अशी जनजागृती यात्रा काढणार असल्याचं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी सांगितलं. पुण्यात कोथरूड इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संयुक्त राज्य कार्यकारिणी शिबिराच्या समारोप प्रसंगी आज अण्णा हजारे बोलत होते. आपण शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी भांडणार असून यासाठीच भूसंपादन कायद्याला विरोध केला आहे, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील ज्या जमिनी सेचसाठी घेतल्या त्या परत कराव्यात अशी मागणी शेट्टी यांनी केली. या मागणीसाठी येत्या 23 तारखेला खेड ते पुणे अशी पदयात्रा काढणार असल्याचं ते म्हणाले. गेली काही वर्ष टोलचा प्रश्न राज्यात गंभीर झालाय. या संदर्भातल्या विविध आंदोलनांनी राज्यातलं वातावरण ढवळून निघालंय. आता खासदार सचिन तेंडुलकर यांनी या प्रश्नी उघड नाराजी व्यक्त केल्यानं हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला.
टोल हा राज्यातला सध्याचा एक संवेदनशील प्रश्न. राज्यातले अनधिकृत टोलनाके पुलाची अथवा रस्त्याची रक्कम वसूल झाल्यानंतरही देखभालीच्या नावाखाली वाढत जाणाऱ्या टोलच्या किमती, टोल नाक्यांवरची गैरव्यवस्था, आधुनिक यंत्रणेचा अभाव, वाहनांची होणारी कोंडी अशा विविध कारणांसाठी यापूर्वी राज्यातल्या विविध ठिकाणी आंदोलनं झाली. कोल्हापूर, रायगड या ठिकाणीही जनतेनं स्वयंस्फूर्तीनं आंदोलनं केली, मात्र त्यातून काहीच साधलं नाही. मधल्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हा प्रश्न उचलून धरला, तेव्हा खऱ्या अर्थानं या प्रश्नाला वाचा फुटली. मात्र याखेरीज निश्चित असं काहीच हाती आलं नाही. टोल प्रश्नी जनतेत नाराजी असतानाच नुकताच खारघर टोलनाका सुरू झाल्यानं या नाराजीत भरच पडलीय. आतापर्यंत टोलविषयी असलेली नाराजी जनतेनं विविध मार्गाने व्यक्त केली.
या पार्श्वभूमीवर खुद्द सचिन तेंडुलकरनंच टोल विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिल्यामुळे टोलच्या घोळावर आता काहीतरी निश्चित तोडगा निघेल अशी आशा जनतेत निर्माण झाली आहे. सचिन तेंडुलकर यांनी टोल या सामाजिक प्रश्नावर उघड नाराजी व्यक्त केली आहे. आता या प्रश्नाकडे गांभीर्यानं आणि संवेदनशीलतेनं पाहण्याचं भान राज्य शासनानं दाखवणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राज्यातल्या या टोल प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
टोलमुक्त महाराष्ट्र हा एक घोषणा होती, एक नारा होता आणि हा नारा देत आपण सत्तेमध्ये आलात. 5 महिने झाले, तसं काही ठोस होताना दिसत नाही. काय अडचणी काय आहेत?
टोलमुक्त महाराष्ट्र ह्या आमच्या घोषणेपासून आम्ही कुठेही मागे गेलेलो नाही आहोत, परंतु गेले 15 वर्ष या विषयामध्ये ज्या अनेक रोड तयार करणाऱ्या बिल्डर्सना प्रो अशा अनेक गोष्टी ज्या केल्या गेल्या त्यातून मार्ग काढत काढत आम्ही पुढे चाललो आहोत. गेल्या 4 महिन्यामध्ये अनेक गोष्टींचा आम्ही विचार केला. जाताना आधीच्या सरकारने 48 टोल बंद करून 249 कोटी त्यांना देण्याचं आमच्या डोक्यावर ठेवून गेले. त्यातले आम्हाला 220 कोटी आम्ही दिले आणि हे टोल 48 बंद झालेले आहेत. आता आम्ही 10 टोल्स असे आयडेंटिफाय केलेले आहेत की ज्याच्यामध्ये साधारणतः 320 कोटी रुपये दिले की आपल्याला ते टोलसुद्धा बंद करता येईल. त्याची प्रोव्हिजन येत्या बजेट आम्ही मध्ये करतो आहोत. आणि मग उरतील प्रामुख्याने PWDचे 14 टोल की ज्या 14 टोलसाठी लागणारी अमाऊंट जी आहे ती खूप मोठी आहे, 5280 कोटी रुपये. त्या 5280 कोटीमधून सुद्धा 1000 कोटीची अमाऊंट जी आहे ती प्रामुख्याने स्मॉल व्हेकल, ज्याला आपण छोटी म्हणजे कार, जीप ह्यासाठी लागणारी आहे. तर यावर आम्ही काही ना काही उत्तर शोधतो आहोत. त्यामुळे 4 महिन्यामध्ये आम्ही काहीच केलं असं म्हणता येणार नाही. याची पूर्वतयारी खूप मोठी आहे, याचे लिगल इम्प्लिकेशनसुद्धा खूप मोठे आहेत, याची करावी लागणारी आर्थिक प्रोव्हिजनसुद्धा मोठी आहे आणि त्याचा पुरेसा अभ्यास करून आता आम्ही जवळजवळ काही ना काही निर्णयापर्यंत आलो होतो.
टोलमुक्त महाराष्ट्र हे जे स्वप्न पाहतायत, महाराष्ट्रातली जनता पाहते, त्याची एक लवकरच खुशखबर मिळेल किंवा एक डेडलाईन तुम्ही काही ठरवली असेल ती काही जाणून घेता येईल आता?
डेडलाईन मला लगेच सांगता येणार नाही, त्यावर लवकरात लवकर असंच मी म्हणेन. विधानसभा विधान परिषद अधिवेशन सुरू असताना अशी कुठलीही घोषणा मी करणं हा सभागृहाचा अवमान होईल, परंतु मी तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेला हा शब्द देऊ शकेन की लवकरात लवकर, आणि तो लवकरात लवकरचा काळ हा काही महिन्यांचाच आहे की ज्याच्यामध्ये आपण टोलमुक्त महाराष्ट्रामध्ये टप्प्याटप्प्याने जाऊ शकू.
भारतरत्न खासदार सचिन तेंडुलकर खारघरच्या टोल नाक्यावर अडकले आणि त्यांनी पत्र लिहिलं आणि मग सरकारला जाग आली असं म्हणायचं का?
नाही, मुळात मी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचं अभिनंदन करतो की मुळात सेलिब्रिटी आपल्या गाडीच्या काचा खाली करून सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे बघत नाहीत, त्यांना वेळही नाही, पण यांनी हा वेळ काढला. ती सेन्सिटिव्हिटी त्यांनी दाखवली की ह्या टोलबद्दल त्यांना काही म्हणायचं आहे आणि त्याच्यावर प्रोॲक्टिव्हली मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पण त्यांनी पत्रामध्ये जे जे लिहिलं आहे त्या सगळ्या गोष्टींवर गेल्या 4-5 महिन्यामध्ये आम्ही पुरेसा अभ्यास करतो आहोत. कारण शेवटी एखादा टोल बंद करत असताना त्याच्यामागे खूप मोठं अर्थकारण आहे. त्याचा नीट अभ्यास न करता आम्ही घाईघाईने जर निर्णय केला तर त्याच्यातून कोर्ट कचेऱ्या वाढतील. म्हणजे खारघरचा टोल नाका त्याचं उदाहरण आहे की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर 3 महिने हा टोल सुरू करणं टाळलं. शेवटी ती कंपनी गेली कोर्टामध्ये आणि कोर्टाने निर्णय दिला की 15 दिवसात टोल सुरू करा, अन्यथा आम्ही कारवाई करू. आम्हाला सुरू करावा लागला. 15 दिवसात मात्र खूप गोष्टी आम्ही केल्या. तो 15 दिवसातले 14 दिवस पूर्ण आम्ही वापरले आणि स्थानिक 5 गावांना त्यातून टोल मुक्त केलं, लोकल MIDCला मुक्त केलं, आणखीन एक 26-27 गाव आम्ही आयडेंटिफाय करताना मुक्त करता येईल का. पण मुद्दा असा की आम्ही 3 महिने जरी टाळला तरी कोर्टाने आदेश दिला. त्यामुळे ह्याच्यामध्ये आधीच्या गव्हर्नमेंटने केलेली टोल ॲग्रीमेंट्स आणि त्याच्यामध्ये ठेवलेल्या खूप प्रो बिल्डर गोष्टी याच्यातून कोर्ट कचेऱ्या होणार नाही याची काळजी घेण्यामध्ये खूप वेळ जातोय.
ह्या त्रुटी काय काय होत्या? तुम्ही आता अभ्यास करताय या सगळ्या गोष्टींचा, 4 महिने अभ्यास करताय, ह्या त्रुटी काय काय ठेवून दिल्या ज्या तुम्हाला आता अडचणीच्या ठरतायत?
त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की छोट्या टोलच्या बाबतीत नाही परंतु मोठ्या टोलच्या बाबतीमध्ये ॲग्रीमेंटमध्ये बायबॅक म्हणजे तुमचे पैसे घ्या आणि तुम्ही व्हा मोकळे अशाला वावच ठेवलेलं नाही. जर आम्ही बायबॅककडे गेलो तर ह्या सगळ्या कोर्टामध्ये जातील, कारण शेवटी त्यातून त्यांना 20-20 वर्ष 18 वर्ष जो काही पिरियड मिळेल त्यातून मिळणारा पैसा जास्त आहे आणि त्यामुळे तेवढा पैसा काय आम्ही देऊ शकणार नाही.
त्यामुळे बायबॅकला ते तसा रस दाखवत नाहीयेत,
आम्ही बायबॅकला रस नाही, ते बायबॅकला विरोधच करतील. हां, आम्ही हे हतबलता दाखवत नाही आहोत, परंतु शेवटी हे खरंच आहे ना की आधीचं सुद्धा गव्हर्नमेंटच आहे, त्या गव्हर्नमेंटने केलेली सही हे आम्हाला बांधील आहे.
विरोधच करतायत.
आता तो मुद्दा असेल. दुसरा मुद्दा असा की कितीही व्हेकल्स नंतरच्या काळात वाढली तरीसुद्धा जेवढा पिरियड तुम्हाला टोल गोळा करण्यासाठी दिलेला आहे तेवढा पिरियड तुम्ही टोल गोळा करणे लागता, म्हणजे तुमचा तो अधिकार आहे असं म्हटलं आहे. खरं म्हणजे टोल ज्यावेळेला सुरू होतो त्यावेळेला व्हेकलची संख्या नंतर वाढत जाते आणि त्यामुळे भविष्यामध्ये ज्यावेळेला टोल धोरण करू त्यावेळेला आम्ही प्रामुख्याने जेवढी अमाऊंट तुम्हाला व्याजासहित मेंटेनन्ससहित घेणं लागता ती ज्या दिवशी तुमची वसूल होईल त्या दिवशी तुमचा टोल बंद, अशा प्रकारचा महत्त्वाचा मुद्दा त्या टोल धोरणामध्ये आणणार आहोत, जो मागच्या टोल धोरणामध्ये नव्हता. आणि त्यामुळे अमाऊंट वसूल झाल्यानंतर सुद्धा तो पिरियड पूर्ण होईपर्यंत ते टोल वसूल करत जातात. तिथे लोकांचं जास्त इरिटेशन आहे की तुमचा पैसा वसूल झाला, त्यामुळे वसूल झाला पण आम्हाला पिरियड 20 वर्षाचा दिलेला आहे. तर अशा काही त्रुटी त्याच्यामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे 16% तुम्हाला फ्री पासेस देता येईल असं केंद्रीय टोल धोरणामध्ये होतं, पण 16% ह्यांनी सगळे 16% युटिलाइज करून टाकले. प्रत्यक्षामध्ये मात्र 1% सुद्धा फ्री पासेस नाही आहेत. म्हणजे जवळजवळ 15% बेनिफिट हा त्या बिल्डरला दिला गेला की जो त्याचा पूर्ण शुद्ध नफा आहे. नवीन टोल धोरणामध्ये आम्ही एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन करू की एखाद्या रोडवरून नेमके VIPs किती जातात आणि त्यांना किती टक्का, अर्धा टक्का, 1%, 2% एक्झॅक्ट आयडेंटिफाय करा, तेवढंच त्यांना फ्री मिळेल. तेवढी जर 15% अमाऊंट जरी आपण वाचवली तरीसुद्धा जे आमचं टोलमुक्तीमधलं पहिलं पाऊल आहे की स्मॉल व्हेकल्सना आम्ही टोलमधून मुक्त करू, तर ती अमाऊंट, ती स्मॉल व्हेकल्सची संख्या जी आहे ती एखाद्या रोडचं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण एक उदाहरण घेऊ, तळेगाव चाकण रस्ता, की ज्याच्यामध्ये स्मॉल व्हेकल्स फक्त 10% आहेत. ही 10% वगळायची असली तर ती हा 15% जो एक्स्ट्रा दिला आहे ना फ्री बसेसचा तिथेच कॉम्पेन्सेट होतात.
नाही, पण छोट्या गाड्यांवरचा जर तुम्ही टोल काढला, भले ते 10% असेल, तर तो कुठेतरी लागणार आहे. जर तो सार्वजनिक वाहनांवर लागणार असेल तो इनडायरेक्टली अप्रत्यक्षपणे सामान्य माणसाच्या त्या खिशातच जाणार आहे. भाज्यांचे ट्रक असतात, सामानाचे ट्रक असतात, तर तो मग म्हणजे श्रीमंतांवरचा कर काढून तो गरिबांवर लावला असाही आरोप होण्याची शक्यता आहे.
नाही, मुळात स्मॉल व्हेकल्सवाला हा पूर्वीसारखा श्रीमंत नाही राहिला, तो अगदी सर्वसामान्य माणूस सुद्धा कौतुकाने गाडी घेतो. विशेषतः 6व्या वेतन आयोगानंतर ज्या अमाऊंट्स मिळाल्या त्या लोकांनी अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं जास्त प्रेफर केलं, कारण घरून खूप प्रेशर होतं त्यांच्यावर की कधीतरी गाडी घ्या. तर मुळात तो श्रीमंत माणूस नाही आहे, तो मध्यमवर्गीयच आहे, त्यामुळे त्याला एक्झाम करणं याच्यातून खूप मोठा रिलीफ मिळणार आहे. आणि not necessary आम्ही तो बिग व्हेकल्सवर टाकू, आम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करतो. जसं आता मी म्हटलं की जे PWDचे टोल आम्हाला बंद करायचे आहेत त्याच्यामध्ये आम्हाला 1000 कोटी स्मॉल व्हेकल्ससाठी लागतील. तर आम्ही एकच असा विचार करू की आम्ही पुढच्या 10 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी 100 कोटीप्रमाणे देऊन टाकू आणि त्यांना आजच एक्झाम करून टाकू, नवीन व्हेकल्स बिग व्हेकल्सवर टाकणार पण नाही. पण बिग व्हेकल्सवर टाकल्यानंतर सुद्धा तो फार एक्स्ट्रॉर्डिनरी वाढेल असं माझं मत नाही. तो असा कुठेतरी 4-5% वाढेल आणि तो 4-5% वाढलेला म्हणजे किती, तर समजा त्याला 150 रुपये आहे ट्रकला, तर त्याच्याऐवजी 150च्या ऐवजी 160 झाला, तर त्याच्यातून काही फार मोठ्या प्रमाणावर त्याच्या ट्रकमधून काही टन धान्य जे वाहतूक करत असतो आपण त्याच्यावर काय जाणार आहे, काही पैसे जाणार आहे. आणि त्यामुळे फार तो सामान्य ग्राहकावर शिफ्ट होईल आणि त्यामुळे एका बाजूने श्रीमंतांना स्मॉल व्हेकल्स म्हणून वगळलं आणि सामान्य माणसावर गेला असं काही होत नाही. माझा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे तो की लोकांना डायरेक्ट टॅक्स जो पडतो ना त्याची जरा जास्त बोच लागते.
थेट खिशातून जातो पैसा.
हा, तो खिशातून 15 रुपये काढून दिले.
त्यातून तुम्ही म्हणता ते मान्य जरी केलं की त्यातून धान्यावर भाजीवर काहीतरी 5 पैसे वाढणार आहेत, ते त्याला कळत पण नाही आणि त्याचं त्याला फार ऑब्जेक्शन पण नसतं. पहिला त्याला नाक्यावर उभं राहून पाकिट काढून द्यावे लागतं, त्यातून त्याला मोकळं केलं पाहिजे.
तुमच्या जिव्हाळ्याचा एक प्रश्न आहे, कोल्हापूरचे पालकमंत्री आहात तुम्ही, कोल्हापूरचं टोल आंदोलन महाराष्ट्रातली जी काही आंदोलन झाली त्यामध्ये खूप गाजलं, त्याची स्थिती आज काय?
नाही, त्याची स्थिती आता अशी आहे की आम्ही केवळ एवढाच मुद्दा राहिला आहे की IRB मागते 500 समथिंग कोटी आणि आमचं म्हणणं असं आहे की बा ते 220 कोटीचा प्रोजेक्ट होता, त्यातून व्याजासहित तो 300 समथिंग कोटी होतो. आणि म्हणून मग आम्ही एक पुनर्मूल्यांकन समिती केलेली आहे. लोकल आर्किटेक्ट असोसिएशनला आम्ही इन्व्हॉल्व केलेलं आहे, सरकारी अधिकारी आहेत. त्यातून मूल्यांकन एकदा झालं आणि आर्बिट्रेटर करून ते दोघांनी ॲक्सेप्ट केलं की एवढी अमाऊंट देणे लागतं, तर ती कशी द्यायची याचा सगळा प्लॅन आमच्याकडे तयार आहे. पुनर्मूल्यांकन समितीला आमचा आग्रह आहे की तुम्ही लवकर पुनर्मूल्यांकन काय जे करायचं ते करून द्या. आर्बिट्रेटर ठरवेल ना की यातलं कोणाचं म्हणणं बरोबर आहे. ते झालं झालं ते कसं द्यायचं याचा सगळा प्लॅन आमच्याकडे तयार आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या जनतेला टोलमधून पूर्ण मुक्त करणार.
एक दुसरा आक्षेप असा आहे की टोल देण्यासंदर्भातही लोकांची तशी काही म्हणजे मुंबई पुणे जेव्हा टोल संस्कृती आली तर लोकांनी ते आनंदाने स्वीकारली, कारण जुन्या खंडाळ्याच्या घाटातून जाताना जे 8-8 तास लागत होते ते वाचले. मुळात आता आक्षेप असा येऊ लागला की आधुनिक यंत्रणा काही नाही आहेत तिथं, तर त्या आणण्यासंदर्भात आता तुमचं जे धोरण असेल ते काय करणार आहे?
बरोबर. तुमचा मुद्दा खूप बरोबर आहे की लोकांना टोल देण्याला अडचण नाही, त्यांना असं वाटतं की कोणाच्या ते खिशात पैसे जात आहेत आणि ते थोडे जास्त जात आहेत. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये पहिलं धोरण आम्ही असं ठरवतो की स्मॉल अमाऊंटच्या प्रोजेक्टसाठी टोल नाही, तो PWD department म्हणजे सरकार स्वतःच करेल. 200 कोटीच्या खालच्या कुठल्याही प्रोजेक्टला आम्ही टोलवर टाकणारच नाही, ते सरकारने आपल्या खिशातून पैसे खर्च करूनच केले पाहिजेत. हा आमचा पहिला मुद्दा राहील. त्याच्या पुढच्या प्रोजेक्टना सुद्धा टोल जो आहे तो सरकार गोळा करेल असं करता येईल का, आणि सरकारने त्याचे अमाऊंट देण्यासाठी एवढे पैसे नसतील तर डिफर पेमेंटचा एक प्रस्ताव आम्ही मांडतो आहोत. किंवा एखादा प्रोजेक्ट समजा 1000 कोटीचा असेल, त्या 1000 कोटी द्यायला आज आमच्याकडे पैसे नाहीत, तर आम्ही 100 कोटी पर इयर देऊ, त्याप्रमाणे आम्ही 10 वर्षामध्ये देऊ. आणि मग त्यातून त्या बिल्डरला त्याचे पैसे लगेच मिळाले, त्याचा टोलशी काही संबंध नाही. सरकार टोल गोळा करताय असं म्हटल्यानंतर लोकांचं म्हणजे एखाद्या माणसाच्या खिशात पैसे जातात आणि त्यातून तो मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या पैशाचं राजकारण करतोय, याचं लोकांना जास्त इरिटेशन आहे. पण हे जर सरकार गोळा करताय आणि 5 पैसे सरकारच्या खिशात जास्त जातात असं लोक म्हणतील, आणि सरकार मग त्याच्यामध्ये हा घपला करणार नाही. मेजर घपला या टोलमध्ये आहे तो पर डे वाहनं तिथून किती जातात ह्याचं कॅल्क्युलेशनमध्ये मेजर घोळ आहे.
जाता जाता मला त्या संदर्भात उपप्रश्न विचारायचा असा की आधुनिक यंत्रणेचा वापर करून ही जी पारदर्शकता आणण्यासंदर्भात अपेक्षा व्यक्त केली जाते, राज ठाकरे यांच्या आंदोलनाचे सुद्धा तोच सूर होता की तुम्ही टोल घेता त्याबद्दल आक्षेप नाही, पण पारदर्शकता नाहीये, ही कशी आणता येईल?
आम्ही प्रत्येक टोल नाक्यावर नेमका त्या प्रोजेक्टचा खर्च किती आला आणि एक व्हेकल गेल्यानंतर सुद्धा त्याच्यातून ती वजा होईल.
ॲटोमॅटिकली ज्या दिवशी त्या प्रोजेक्टचा खर्च निघेल त्या दिवशी तो टोल बंद होईल. आता जुन्या ॲग्रीमेंटमध्ये काय की तुम्हाला 20 वर्ष दिले, 20 वर्ष टोल वसूल करत बसा, असं होणार नाही. तर एक्झॅक्ट एखाद्या थर्ड पार्टी NGOsकडून मुळात वाहनांचं संख्येचं सर्वेक्षण होईल आणि त्या मार्गावरून त्या त्या नाक्यावर एक वाहन जरी गेलं तरी त्याच्या प्रोजेक्ट कॉस्टमधून तेवढी अमाऊंट वजा होईल. करत करत ती कॉम्प्युटराईज सिस्टीमच ज्या दिवशी हा टोल गोळा होईल त्याच दिवशी तो टोल म्हणजे ती प्रोजेक्ट कॉस्ट गोळा होईल त्या दिवशी तो टोल बंद होईल. अशा कॉम्प्युटराईज सिस्टीमचं टेंडर काढण्यापासून L1 होण्यापर्यंत सगळं झालं आहे. त्याची लवकरात लवकर आम्ही ऑर्डर देऊ.
आपण त्या दिवसाची वाट पाहू आणि या निमित्तानं टोलमुक्त महाराष्ट्र दिशेनं आपली जी पावलं पडतात ती या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आज उपलब्ध झालात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. राज्य शासन शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय त्यांची जमीन ताब्यात घेऊ शकत नाही. शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करून राज्याचा विकास होणार नाही असं रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी म्हटलंय. एखादा प्रकल्प 3 वर्षामध्ये सुरू झाला नाही तर त्या प्रकल्पासाठी ताब्यात घेतलेली शेतकऱ्यांची जमीन त्यांना परत दिली जावी अशी मागणीही त्यांनी केली. मुस्लिमांना आरक्षण देण्यात काही गैर नाही, आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातल्या हिंदूंनाही आरक्षणाची गरज आहे असं ते म्हणाले. येत्या 5 एप्रिल रोजी मुंबईत होणाऱ्या पक्षाच्या अधिवेशनाच्या तयारीचा आढावा आज त्यांनी घेतला. अधिवेशनात घोषित होणाऱ्या नव्या जाहीरनाम्यामुळे पक्षाचा चेहरामोहरा बदलून जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मनुष्यबळ आणि ऊर्जेची बचत करून आदर्श गुऱ्हाळघर कसं असावं यासाठी कोल्हापुरात पथदर्शी प्रकल्प चालू आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांना तसंच गुऱ्हाळघर चालकांना नक्कीच घेता येण्यासारखा आहे.
समोर असणाऱ्या प्रादेशिक ऊस आणि गूळ संशोधन केंद्रात गुऱ्हाळघराचा पथदर्शी प्रकल्प सुरू आहे. आधुनिक पद्धतीनं कमी मनुष्यबळात ऊसापासून रसनिर्मिती आणि रसाचं शुद्धीकरण इथे केलं जातं. शुद्ध रस पहिल्या काहिलीमध्ये सोडला जातो. मुख्य काहिलीला दिल्या जाणाऱ्या ऊर्जेतूनच पहिल्या काहिलीला ऊर्जा मिळते. एक आधण सुरू असतानाच पहिल्या काहिलीमधला रस गरम केला जातो, त्यामधली मळी बाजूला केली जाते. मुख्य काहिल रिकामी झाल्यानंतर काकवी तयार होण्याच्या प्रक्रियेपर्यंत आलेलं पहिल्या काहिलीतलं आधण मुख्य काहिलीत सोडलं जातं. गूळ तयार करण्यासाठी केवळ भेंडीच्या पावडरचा अवलंब केला जातो. या गुऱ्हाळघरात स्टेनलेस स्टीलची भांडी वापरली जातात. शास्त्रशुद्ध पद्धतीनं गूळ निर्मिती केली जात असल्यानं गुळाची प्रतवारी चांगली राहते, अशी माहिती कनिष्ठ गूळ संशोधक GS Nevkar यांनी दिली आहे.
आमच्या गुऱ्हाळामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी आम्ही दोन कालींचा अवलंब केलेला आहे. नेहमीच्या गुऱ्हाळामध्ये एकच काली असते, त्यातनं जी तयार होणारी उष्णता ही बरीचशी जवळपास 50% आसपास वाया जाते. ती जाणारी उष्णता वाया जाणारी आम्ही या ठिकाणी दुसरी जी काही दिसली आपल्याला त्या ठिकाणी आम्ही बसून ती वाया जाणारी इंधनाचा उष्णतेचा वापर करून त्या कालीच्या माध्यमातून आम्ही प्रक्रियेमध्ये लागणारा कालावधी आम्ही कमी केलेला.
या गुऱ्हाळघरावर अगदी मोजकेच कर्मचारी आहेत. गूळ भरण्याचं काम विशेषतः महिला कर्मचारी इथे करत असतात. आदर्श गुऱ्हाळघर कसं असावं याबाबतची शास्त्रशुद्ध माहिती या ठिकाणी गुऱ्हाळघर चालक शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन गूळ आणि काकवी निर्मितीच्या पथदर्शी प्रकल्पाची माहिती घ्यावी असं आवाहनही नेवकर यांनी केलं आहे.
केंद्र सरकारचं कार्य समाधानकारक दिशेनं चालू आहे. लहान मोठ्या कमतरता दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा नागपूरमधल्या रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिर परिसरात चालू आहे. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भैयाजी जोशी बोलत होते. गोरक्षणासंदर्भात जनजागरण आवश्यक असून त्यासाठी कायदा व्हायला हवा आणि त्याचं पालनही व्हायला हवं असं त्यांनी सांगितलं.
इस देश के अंदर गो रक्षा होनी चाहिए, गोवंश की रक्षा होनी चाहिए. ये हमारा बहुत गत 50-60 वर्षों से हमारा ये एक स्टैंड हमारा है, इसलिए वो सरकार के किसी बदलने से उसमें कोई परिवर्तन नहीं आता है. अब इस प्रकार की जो गैर कानूनी बातें होती होगी उसको रोकना ये स्वाभाविक रूप से सरकार का काम है, लेकिन कभी कभी इसको एक धार्मिक आधार देकर दो समूह के बीच एक संघर्ष का वातावरण बनाया जाता है, वो कतई उचित नहीं, अनुचित है. महिलाओं के अत्याचार ये किसी भी प्रकार से समर्थन के योग्य नहीं है, हम विरोध करने के निंदनीय है.
प्राथमिक शिक्षण मातृभाषेतून व्हावं असा प्रस्ताव आम्ही जनतेसमोर ठेवला असल्याचंही जोशी म्हणाले. बेळगावपासून 15 किलोमीटर अंतरावर सोनोली गावातल्या मळ्यात एक जिवंत बॉम्ब आढळलाय. गावकऱ्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर बेळगावचे पोलीस आयुक्त एस रविकुमार यांनी घटनास्थळाला भेट दिली. बॉम्ब शोधक पथकानं हा बॉम्ब जिवंत असल्याचं जाहीर केलं असून गावकऱ्यांना सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस अशा निसर्गाच्या कोंडीत शेतकऱ्यांनी कृषी क्षेत्र सापडलंय. यातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी उच्च तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. जळगाव इथं आंतरराष्ट्रीय केळी परिषदेच्या उद्घाटन समारंभात खडसे आज बोलत होते. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी उपग्रहाच्या तंत्रज्ञानापासून सर्व मार्गांचा राज्य सरकार अवलंब करेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी केळी उत्पादनात भरीव कार्य करणाऱ्या राजाराम महाजन आणि लक्ष्मण चौधरी या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
मोहिंदर सिंग खोखर यांना आज पुणे इथं महानायक कांशीराम जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. महाथेरो भदंत राजरतन यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कांशीराम यांच्या 81व्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंचातर्फे हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी CP Thorat यांनी कांशीराम यांचं जीवन कार्य उलगडून दाखवलं. कांशीराम यांच्यासारख्या नेत्यांनी शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन समाजाला प्रगतीकडे न्यायचा प्रयत्न केला असं थोरात म्हणाले. मायावती यांनी कांशीराम यांचेच विचार घेऊन उत्तर प्रदेशात लढा दिला आणि बसपाची सत्ता प्रत्यक्षात आणली असं थोरात म्हणाले. NT Ghorpade कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या पार्श्वगायनानं वेगळा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ गायिका कृष्णा कल्ले यांचं आज मुंबईत दीर्घ आजारानं निधन झालं. त्या 74 वर्षांच्या होत्या. हिंदीतील 200 तर मराठीतील 100हून अधिक चित्रपट गीतं आणि भावगीतांना त्यांनी आवाज दिला. 1950 आणि 1960च्या दशकात कृष्णा कल्ले यांनी पौर्णिमा, फरेब, हीर रांझा, शिकार आदी चित्रपटात पार्श्वगायन केलं. परिकथेतील राजकुमारा, गोड गोजरी लाज लाजरी, ताई तू होणार नवरी, उठ शंकरा सोड समाधी, कुणी काही म्हणा कुणी काही म्हणा, तू अबोल होऊनी जवळी मजला घ्यावे, पुनवेचा चंद्रमा आला घरी ही कृष्णा कल्ले यांची अवीट गोडीची गाणी कायम स्मरणात आहेत. कृष्णा कल्ले यांना राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणाऱ्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर जीवनगौरव पुरस्कारानं गेल्याच वर्षी सन्मानित करण्यात आलं होतं.
सोड समाधी वनात आला आला मदन पारधी, उठ शंकरा सोड समाधी, उठ शंकरा.
क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान यांनी आज आपापले सामने जिंकून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. आजच्या पहिल्या सामन्यात वेस्ट इंडिजनं संयुक्त अरब अमिराती संघाचा 6 गडी राखून पराभव केला. दुसऱ्या सामन्यात पाकिस्ताननं आयर्लंडवर 7 गडी राखून मात केली. आयर्लंडसाठी कर्णधार विलियम पोर्टरफिल्डनं शतक झळकावलं. पाकिस्तानच्या सरफराज अहमदनं नाबाद 101 धावा करत संघाच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीतला पहिला सामना येत्या 18 तारखेला श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका या संघात होणार आहे. दुसरा सामना 19 तारखेला भारत आणि बांगलादेश यांच्यात होईल. 20 तारखेला होणाऱ्या तिसऱ्या सामन्यात पाकिस्तान ऑस्ट्रेलिया आमनेसामने असतील, तर 21 तारखेला न्यूझीलंड वेस्ट इंडिज यांच्यात सामना रंगेल. भारताच्या किदांबी श्रीकांतनं स्विस खुली बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. अंतिम सामन्यात के श्रीकांतनं डेन्मार्कच्या व्हिक्टर एक्सेल्सनला पराभूत केलं. श्रीकांतनं हा सामना 21-15, 12-21 आणि 21-14 असा जिंकला.
महिला हॉकी विश्व लीग दुसऱ्या फेरीत आज भारतानं अजिंक्यपद पटकावलं. अंतिम सामन्यात भारतीय महिलांनी पोलंडवर 3-1 गोलनं मात केली. आणि आता हवामान वृत्त. नागपूर शहरासह जिल्ह्यात काही ठिकाणी आज सोसाट्याचा वारा आणि गारपिटीसह पाऊस झाला. वर्धा शहरासह जिल्ह्यातही गारपीट आणि पाऊस झाला असून या पावसामुळे गहू तसंच हरभरा पिकाचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आज मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. विदर्भात उद्याही तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह गारांचा पाऊस होईल असा अंदाज आहे. येत्या 2 दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. कोकण आणि गोव्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 31, किमान 21, नागपूर 35 आणि 22, पुणे 32 आणि 17, औरंगाबाद 30 आणि 18, नाशिक 31 आणि 17, कोल्हापूर 31 आणि 22, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 36 आणि 22 आणि अमरावती 31 आणि 21 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. लघु आणि मध्यम उद्योगांच्या उभारणीसाठी सुशिक्षित बेरोजगारांना विशेष प्रोत्साहन देणार मुख्यमंत्री. भूसंपादन कायद्याच्या विरोधात सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं अण्णा हजारे यांचं आवाहन. ज्येष्ठ मराठी आणि हिंदी पार्श्वगायिका कृष्णा कल्ले यांचं 74व्या वर्षी मुंबईत निधन. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान उपांत्यपूर्व फेरीत दाखल. भारताचा बॅडमिंटनपटू के श्रीकांत यानं स्विस खुली बॅडमिंटन स्पर्धा जिंकली. आणि नागपूर आणि वर्ध्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता.